गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा आवाज सात सप्टेंबरपासून प्रत्येक गावागावात, शहरात, गल्लीत आणि घराघरात ऐकायला मिळेल. यावर्षी सात सप्टेंबरला श्री गणेश विराजित होतील. आपल्या लाडक्या बाप्पाचे स्वागत करण्यासाठी सगळेच जण उत्सुक आहेत. सर्वांच्या लाडक्या सुखकर्ता विघ्नहर्ता बाप्पाच्या स्वागतासाठी सर्वत्र लगबग सुरू झाली आहे. श्री गणेश आगमन, स्थापना व पूजा करताना काही गोष्टींकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे. गणेशाची मूर्ती कशी असावी, गणेशाची मूर्ती कोणत्या दिशेला ठेवावी, गणपती बाप्पाला घरी आणताना कोणते नियम पाळावे, गणपती घरी आणल्यानंतर प्रथम काय करावे, अशा अनेक प्रश्नांची या व्हिडिओमधून उत्तरे देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया नक्की लिहा. श्री गणेशाची मूर्ती आणण्यासाठी घराबाहेर पडताना डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडावे. हा हिंदू संस्कृतीचा भाग आहे. कोणत्याही पाहुण्याचे स्वागत करताना डोक्यावर टोपी घालण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आली आहे आणि बाप्पासारखा पाहुणा घरी येत असेल तर हा नियम पाळणे खूपच गरजेचे आहे. गणपती आणायला जाताना सोबत ताम्हण, अक्षदा, गुलाल, पांढरा रुमाल, जानवे, घंटी जरूर घेऊन जावे. जाताना गणपतीचे आसन तयार करून जावे, म्हणजे आल्यावर धावपळ होत नाही. दुकानातून गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षदा, हळद कुंकू वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षदा या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत. गणपतीला जानवे घालावे, रुमालाने तोंड झाकावे. गणपतीची मूर्ती कपड्याने झाकून आणण्याची एक प्रथा आहे. मूर्ती आकर्षक आणि सुंदर असेल तर लोकांची वाईट दृष्टी त्यावर पडू शकते. मनुष्य भावनांचा प्रभाव जड वस्तूवरही पडतोच. आपल्या मूर्तीवर कोणताही नकारात्मक प्रभाव पडू नये हा त्यामागचा उद्देश असतो. गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी आणि गणपती बाप्पा मोरयाचा गजर करावा. गणपती धरणाऱ्याने शक्यतो पायात चप्पल घालू नये. गणपती घरी आणल्यानंतर घराच्या दारात गणपतीला तांदूळ आणि पाणी याने ओवाळून ते बाहेर टाकून द्यावे. नंतर गणपती आणणाऱ्या व्यक्तीच्या पायावर पाणी घालावे. गणपती आसनावर खाली ठेवावा. नंतर शास्त्रोक्त पूजा करून गणपतीच्या मूर्तीची स्थापना करावी. पीयूपीऐवजी शाडूच्या मातीच्या गणपतीची मूर्ती निवडावी. गणेशाची मूर्ती शाडूच्या मातीची असावी, जेणेकरून पर्यावरणाचे संरक्षण होईल. असे केल्यास गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील. गणेश मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून आणता व नेता येईल अशी असली पाहिजे. श्री गणेशाची स्थापना ईशान्य दिशेला करावी. गणेशाचे मुख पश्चिमेकडे असेल अशा प्रकारे गणेशाची स्थापना करावी. गणेशाची मूर्ती दोन प्रकारची असते, एक डाव्या सोंडेचा गणपती आणि एक उजव्या सोंडेचा गणपती. गणपतीची मूर्ती कोणत्या प्रकारची घ्यावी हा संभ्रम न-, न-, नेहमीच असतो.
जेव्हा आपण गणपतीच्या मूर्तीची खरेदी करत असाल तेव्हा कायम लक्षात ठेवा, गणपतीची सोंड उजवीकडे नसावी. उजव्या सोंडेच्या गणपतीकडे विशेष लक्ष ठेवावे लागते. त्यांना फार सोहळ्यांची गरज असते आणि हे सगळे सोहळे घरात करणे फारच अवघड असते. म्हणून उजव्या सोंडेचे गणपती शक्यतो मंदिरात असतात. घरात डावीकडे सोंड असलेल्या गणपतीची मूर्ती ठेवावी. डावी सोंडेच्या गणपतीला वाममुखी गणपती असेही म्हटले जाते. त्यामुळे वाममुखी गणपती पूजेत ठेवण्यास प्राधान्य असते. या गणपतीची नियमितपणे पूजाही केली जाते. गणपतीची मूर्ती शक्यतो बसलेल्या स्थितीत असावी, कारण जेव्हा आपण प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा ती मूर्ती जिवंत असते. गणेशाचा प्राणमय देह त्या मूर्तीत प्रतिष्ठित होतो. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत मूर्तीत दैवत्व येत नाही. काही कारणास्तव मूर्ती भंग झाल्यास घाबरू नये. दही भाताचा नैवेद्य दाखवून ती मूर्ती विसर्जन करावी आणि दुसरी मूर्ती आणावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. गणपतीच्या मूर्तीसमोर चामड्याने बनवलेल्या वस्तू ठेवू नये, कारण चामडं हे जनावरांपासून बनलेले असते. कुटुंबात किंवा नात्यात आकस्मिक मृत्यू झाल्यास सुतकात घरातील व्यक्तींनी शेजारी किंवा मित्रमंडळी यांच्याकडून पूजा आणि नैवेद्य दाखवून घ्यावा. गणपती विसर्जनाची घाई करू नये. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरात वादविवाद, कलह होणार नाही याची काळजी घ्यावी. मांसाहार करू नये. गणपतीला रोज भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. गणपतीचे विसर्जन करताना गणपतीचे स्मरण करत पुढच्या वर्षी लवकर या असे म्हणत गणपती बाप्पाला निरोप द्यावा. आजचा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.